ज्यांचं नाव घेताच अभिमान वाटतो, राजे छत्रपती बाळ उद्यान. पण आज त्यांचा उद्यानाची अवस्था पाहिली तर मन हेलावून जातं. उद्यानाचा श्वास घोटला जातोय, प्रशासन मात्र निवांत झोपलंय. दत्तवाडी परिसरातील हे उद्यान मुलांच्या खेळाचा आनंद, ज्येष्ठ नागरिकांच्या विरंगुळ्याचं ठिकाण आणि कुटुंबासाठीचा शांतीचा श्वास. मात्र आज तेच ठिकाण दुर्दशेचं केंद्र बनलंय. नागरिक सांगतात, संरक्षक भिंत नाही, प्रकाश योजना नाही, फुटपाथ तुटलेले, झोपाळे मोडकळीस आलेले आणि असामाजिक घटकांचा संचार रात्री वाढतोय. उद्यानाभोवती भिंत नसल्यानं रात्री भीती जाते वाटते आणि मुलं खेळतानाही जखमी होतात, असा संतप्त नागरिकांचा सूर ऐकायला मिळतोय. दरम्यान पालिकेकडे नागरिकांनी तातडीनं विकास कामांची मागणी केली आहे. नवीन झोपाळे, स्लाइड्स, लाईट पोल बसवण्यासाठी शेड आणि आकर्षक प्रवेशद्वार अशी सर्व मागणी एकमुखी आहे. महापालिकेचे मुख्य उद्यान अधिकारी महेश गारगोटे यांनी सांगितलंय की खेळणी बसविण्याची निविदा अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच नवीन खेळणी व संरक्षक भिंतीचं काम पूर्ण होईल. मात्र प्रश्न असा आहे की ही कामं लवकरच या शब्दात किती दिवस अडकून राहणार? कारण नागरिकांच्या सहनशक्तीचा बांध आता तुटायला आलाय. नागरिक आता मागणी करत नाहीत, ते प्रश्न विचारत आहेत. राजे छत्रपती नावाचं उद्यान असं पडझडीत राहावं का? हे केवळ उद्यानच नाही, आपल्या नागरी संस्कृतीचं प्रतीक आहे. बालकांचा हास्य आणि ज्येष्ठांचा विरंगुळा टिकवायचा असेल तर आता सर्वांनी एकत्र येऊन जबाबदारी मागायला हवी. ही वेळ आहे निष्क्रियतेवर प्रश्न विचारण्याची आणि आपल्या परिसरासाठी आवाज उठवण्याची. कारण हे फक्त उद्यानच नाही, हा लोकांच्या हक्काचा प्रश्न आहे आणि हा आवाज आता थांबणार नाही. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत IamCitizen.